तिथं हाय, हॅलो, हॅपी दसरा, खूप खूप शुभेच्छा. अं, नमस्कार सर्वांना, खूप खूप शुभेच्छा. नमस्कार सतीश दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आनंदी बातमी, खूप शुभेच्छा. Thank you. Dhake दादा, रामकृष्ण हरिमाऊली, लाईव्हमध्ये स्वागत आहे ढाके दादा. हॅपी दसरा. लाईव्हला लाईक करा ढाके दादा आणि सतीश दादा. जेवण झालं का सतीश दादा आणि ढाके दादा? तुम्हाला पण thank you. Satish दादा, काय आनंदाची बातमी द्यायची आहे? काय आहे पुढं कमेंट? बातमी अशी पेट दे. काय आनंदी बातमी अशी पेट दे. व्यवस्थित कमेंट करा म्हणजे समजेल असं. आत्ता संध्याकाळी काय कमेंट काय म्हणजे संध्याकाळी लाईव्हला येत नाही असं विचारायचंय का? अशोक दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. विजयादशमी आणि दसऱ्याच्या आपणास आणि आपल्या परिवारास खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. Thank you. तुम्हालाही सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला आलेल्या सर्व उपस्थितांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. खूप छान दिसत आहे. Thank you. Dhake दादा बोलता, सकाळी तर शेतात होते, दहा वाजता जेवण. ओके, सकाळी दहा वाजता जेवण झालंय का? ओके. चला पटापट लाईव्हला असलेले लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
तुम्ही काय जेवण केलं? आता जस्ट व्हिडिओ <laughs> सो अपलोड केलेला आहे ढाके दादा. पुरणपोळी आणि आपली सोलापुरी अशी पातळ धपाटे. आता जस्टच व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जेवणामध्ये काय काय बनवलं होतं दसऱ्याचं. चला पटापट लाईव्हला लाईक करा. संतोष काका, जेवण झालं का तुमचं? Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल. ढाके दादा बोलतात चार number like done. Thank you thank you Dhake दादा. पाहिला का व्हिडिओ? आता जस्ट सोडलेला आहे मी, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. कोण आहे जाऊ द्या ना. बाळासाहेब दादा, बाळासाहेब दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हॅपी दसरा. नमस्कार. विजयादशमी आणि दसऱ्याच्या आपणास आणि आपल्या परिवारास खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही माझ्या सर्व youtube फॅमिलीला दसऱ्याच्या खूप खूप शुभे शुभेच्छा. जेवण झालं का बाळासाहेब दादा? काय चालू आहे मग? काही नाहीये, निवांत. आत्ता जस्ट जेवण झालं. चला बाकीचेही कमेंट करा फटाफट. नाही जेवण अजून आहे, अवकाश होईल सावकाश. ओके. चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सर्वांनी सपोर्ट करा.
तुमच्याकडे तुमच्याकडे सबस्क्राईब केल्याचा दंड झाला आहे. कशाचा ढाके दादा? कशाचं कमेंट नाही समजली मला, व्यवस्थित कमेंट करा. सबस्क्राईब केलं. बर बर. Thank you लाईव्हला लाईक लाईक केल्याबद्दल बाळासाहेब दादा. सतीश दादा बोलतात, मी वाचले कमेंट तुमची की नोकरी फिक्स झालं तुझं, बारावी pass, mark list, Aadhaar card, दोन हजार सत्तावीसला आठ जुलै सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचं. ओके ओके, तेवढ्या लांब येऊ का मी जॉबसाठी? <laughs> हो आहे, बारावीचं मार्कलिस्ट आहे, आधार कार्ड सर्व आहे. मी आलो तेव्हा फक्त तीन लाईक होते. हो का? तुम्ही आल्यानंतरच जास्त लाईक वाढतो तो ढाके दादा. सतीश दादा, तुमचं काय झालं जॉबचं? पेमेंट वर किती आहे आता सध्या? डाके दादा, व्हिडिओला लाईक करत जावा. म्हणजे इथे नाहीये, तुम्ही व्हिडिओ पाहताय ना माझे चॅनलवरचे, कमेंट येतात सर्वांचे, सतीदादाची पण कमेंट येते, पण चुकून लाईक करायचं विसरून जातात सर्वांनी. संतोष काका, आपणही पुण्यात जायचं आहे, सर्व डॉक्युमेंट पडताळणी. ओके ओके सतीश दादा, ओके ओके, बघू काय काय होते पुढं. ओके.
अरे जमत नाही. <laughs> ओके ओके सतीश ढाके दादा, काही हरकत नाही. जेव्हा केव्हा लाईव्हला असता तेव्हा सपोर्ट असतो तुमचा. आणि कधी तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करत जावा. वेळ कसा मिळतो तसा व्हिडिओ पाहत राहा, असं काही नाही की पाहिलंच पाहिजे. इंडियन दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. vijayadashmi आणि दसऱ्याच्या आपणास आपल्या परिवारास खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ओके, तुम्हालाही इंडियन दादाला हॅपी दसरा. लाईव्हला आलेल्या सर्व उपस्थितांना vijayadashmi आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. चला पटापट कमेंट्स करा. सतीश दादा, जेवण झालं का तुमचं? इंडियन दादा, जेवणामध्ये काय बनवलं तुमच्या घरी आज दसऱ्याचं स्पेशल असं? हम्म, तुझ्या बरोबर मला जॉब तिथंच लागणार. मॅनेजर मॉल काम आहे. एक स्वप्न आता पूर्ण होते. ओके ओके सतीश दादा, बघूया. अजून दोन हजार सत्तावीस, अजून दोन वर्ष आहे बाकी. सांगलीत जॉब आहे. ओके ओके <laughs> म्हणजे प्रॉपर सोडून तिकडं. <laughs> बघू बघू. ओके, अजून दोन वर्ष बाकी आहे सतीश दादा, काही हरकत नाही, बघूया काय काय होतंय. जेवण झालं का सतीश दादा? चला पटापट कमेंट्स करा लाईव्हला जॉईन असलेले. हम्म, त्यामुळे वाढदिवस कॅन्सल केला. सॉरी, तुझ्या वाढदिवसा मोठा करू. कुठला वाढदिवस म्हणजे अॅनिव्हर्सरीचं बोलताय का बर्थडेचं बोलताय माझ्या? हम्म, त्यामुळे वाढदिवस कॅन्सल केला. ओके ओके, काही हरकत नाही सतीश दादा.
नाही म्हणून. ओके ओके, बघूया बघूया. दोन दिवस नाही जमलं बरं काय लाईव्हला यायला. तुमची मी कमेंट वाचली म्हणूनच आता जस्ट मी लाईव्हला आले दुपारी दोन वाजता. म्हणजे घ्यायचं ठरवलं होतं तरी पण थोडासा वेळ झाला, अडीच वाजल्या. आपला भाऊ लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार मंडळी, नमस्कार दादा. अं, विजयादशमी आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. अं, ढाके दादा बोलतात तुमचे शॉर्ट व्हिडिओ सात आठला लाईक काय? अं, ढाके दादा काय बोलताय? तुमच्या शॉर्ट व्हिडिओला सात आठला लाईक केले हो. Thank you. कमेंटही करा, <laughs> मला समजेल की तुम्ही लाईव्हला आहात म्हणून. सॉरी बरं का, एक कॉल आलता. आपला भाऊ लाईव्हला आलेल्या सर्व उपस्थितांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you सर्वांना. पुन्हा एकदा माझ्या youtube फॅमिलीला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भाऊ जेवण झालं का? सॉरी सॉरी बरं का. जब हम बुढ़े होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ हम याद करेंगे तो याद करेंगे करेंगे. ओके, लाइव में स्वागत है. दशहरे की आपको और आपके परिवार को खूप खूप शुभेच्छाएं. ओके. सती दादा बोलतात ऑगस्टमध्ये ऍडमिशन करू शौर्यचं, चौकशी पण केली मी. दोन हजार सत्तावीस ला दोन स्वप्न होईल. ओके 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 सतीश दादा. चला बाकीचेही कमेंट करा.
जेवण झालं का सर्वांचं? सतीश दादा आणि दिल दादा, आपला भाऊ. मुक्याने बोलले गीत हे चाहणे स्वप्न हे साकारणे. शिक्षण कॉमर्स, आर्ट्स, सायन्स, बारावी झालं तुझं? अं, सतीश दादा, माझं बी ए कंप्लीट आहे, आर्ट्समध्ये झालेलं आहे. हो, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. चला पटापट लाईव्हला लाईक करा.
तो करतेच.
चला लवकर लाईव्हला असलेले कमेंट करा. बघू अजून संध्याकाळी साडेसात तेव्हा होणार नाही लाईव्हला. साडेआठ वाजता ते मी लाईव्हला येईन. दसरा आणि आनंदी बातमी काय दसऱ्याच्या आनंद दसऱ्याच्या दिवशी आनंदी बातमी दिली आहे. देवापुढे पेढा ठेव. <laughs> ओके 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 सतीश दादा. हो, नक्की ठेवेन. पेढा नाही ठेवला तरी आपली साखरही ठेवेन मी देवापुढे.
काय फिक्स जॉब आहे? दाखव नमस्कार आत्ता. काय? हां, <laughs> देवाला नमस्कार करून नैवेद्य म्हणजे पेढा किंवा साखर ठेवू का? ओके. फिक्स जॉब आहे. मग तिथलं रे राहणं केवढ्यात पडतंय? <laughs> दहा हजारात जाते ना ह्याच्यामध्ये, घरचं भाडं वगैरे. चला पटापट कमेंट्स करा बाकीचे. लाईव्हला लाईक येतात पण कमेंटही करा. लाईव्हला लाईक केलेले आपण. आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. जेवण झालं का सर्वांचं? Thank you, thank you, thank you सर्वांना. एवढं छान असं सपोर्ट करताय, thank you. अरे दादा, जेवण झालं नाही, आत्ता जातो जेवायला. ओके, खूप वेळ झालेला आहे जेवायला. वाघमारे दादा, तीन वाजलेले आहेत, आता कधी जेवण करताय? पहिल्यांदा जेवण करा, मग नंतर लाईव्हला या. Thank you लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल.
चला बाकीचेही पटापट कमेंट्स करा. सर्वांनी खूप छान असा सपोर्ट करताय. आणखीन असं लाईव्ह घ्यायला, व्हिडिओ वगैरे अपलोड करायला खरंच खूप असा उत्साह येतो. असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. महिने काय, सहा महिने फ्री आहे. घर भाडं आहे, फक्त लाईट बिल भरायचं. काय आहे? सहा महिने फ्री आहे, घर भाडं आहे, फक्त लाईट बिल भरायचं का? <laughs>
कोणाचा जॉब सांगायलाय?
ओके ओके ओके. चला बघू, संध्याकाळी वेळ भेटलात की मी लाईव्ह घेईन साडेआठ वाजता. बाय. पुन्हा एकदा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. असं करता मध्येच इथे लाईव्ह चालू असताना बोलू नको.